आता ह्यानंतर प्रशासनची आणि पोलीसची कडक भूमिका राहणार आहे. तुम्ही लोकांमार्फत सुद्धा सर्व लोकांना आता आवाहन करण्यात येत आहे, Amravati जिल्ह्याच्या नागरिकांना आणि विशेष करून गावाच्या लोकांना, की कोणताही कायदा हातात घेऊ नये. आता कडक कारवाई करणार केली जाणार आहे. जे लोकांनी ह्या आजचे प्रकरणामध्ये लॉ ऑर्डर सिच्युएशन क्रिएट केली आहे त्या लोकांवर सुद्धा आणि ज्या लोकांनी त्यांना भडकवलं आहे त्या लोकांवर सुद्धा, आणि कोणत्याही अशा माणसाला सोडले जाणार नाही जे ह्याच्यात जे ज्याचा समावेश होता. आणि याच्यानंतर आता आवाहन करण्यात येत आहे सर्व लोकांना की शांतता ठेवायची आहे गावात सुद्धा आणि जिल्ह्यात सुद्धा, आणि कोणताही कायदा हातात नाही घ्यायचा.
आज जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये काय तोडगा निघाला होता?
उद्या बैठक आहे.
आपण म्हटलं ना आता तोडगा निघाला होता म्हणून.
बैठक घेणार गावामध्ये.
हा, त्यांचा तोच विषय होता आहे की आता नऊ तारखेला पालकमंत्र्यांच्या समोर मीटिंग झाली, त्यांनी सुद्धा तोडगा निघाला मार्ग काढला होता आणि त्याच्यानंतरही काही दोघा दोन्ही गटामध्ये आपसात कॉम्प्रोमाइज झाला नाही. यासाठी आता त्यांचीच मागणी होती की दुसऱ्या पक्षाला बोलवा तुम्ही आणि हे पक्ष रेडी आहे, तर त्याच्यासाठी हे तोडगा तोडगा काढला होता की उद्या गावात मीटिंग घेतली जाणार आहे, गावात दोन्ही पक्षाला बोलावलं जाणार आहे आणि प्रशासनतर्फे प्रयत्न केला जाणार आहे आणि असा लेखी सुद्धा त्यांना देण्यात आला होता.
आता गावामध्ये जे प्रवेशद्वार तात्पुरतं तिथे लावलेलं होतं आणि आता सध्या स्थितीमध्ये ते आहे, आता त्याच्या संदर्भात प्रशासनाची काय म्हणजे तसंच राहील, या स्थिती राहील?
त्या संदर्भात आतापर्यंत सीओ जिल्हा परिषदचा सुद्धा तसा आदेश आहे की कारण की वाद खूप निर्माण झाला होता आणि ह्याच्यात खूप टेन्शन्स वाढले होते. आता याच्यात काय रिसर्च केला पाहिजे, काय नियमात आहे ते आपण नंतर पुढे बघणार आहे ऑब्व्हियसली, लेकिन तात्पुरता ही परिस्थिती अजून गंभीर होऊ नये आणि कोणत्याही कोणत्याही माणसाने कायदा हातात घेऊ नये यासाठी अशी परिस्थिती असा आदेश करण्यात आला होता की जे सध्या स्थिती आहे त्या स्थितीमध्ये ते स्टेटस को राहायला पाहिजे, जेणेकरून अजून काही परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे.
सर, तुम्ही आंदोलक जे आहे ते वारंवार असं सांगत होते की आमच्याकडे सर्व परवानग्या ज्या आहेत, ज्या शासनाच्या परवानग्या लागतात त्या पाहिजे होत्या, त्या सगळ्या परवानग्या होत्या, असं ते वारंवार आम्हाला सांगत होते.
सर, उद्या जाणार का तुम्ही?
त्यांच्याकडे सर्व परवानग्या होत्या का आणि होत्या तर त्यांना काम का करू दिलं?
नाही, आता गावात जे काही काम करायचे आहे शेवटी ग्रामपंचायत बॉडी आहे ते ठरवेल की काय त्यांना करायचं आहे, काय नाही पाहिजे, काय पाहिजे, ते अधिकार आहे. आपण नाही ठरवून देणार आहे की तुम्हाला हे करायचं ते करायचं आहे. आणि जर दोन गटामध्ये आपसात समन्वय नाही तर आपसात समन्वय करून त्यांना डिसिजन घ्यावा घेणं
माझा
सर, उद्या जाणार का?
घेतलं.
प्रश्न एवढाच होता की त्यांच्याकडे ज्या शासनाच्या परवानग्या लागतात त्या सर्व परवानग्या होत्या का?
नाही
आणि असेल तर मग प्रवेशद्वार बांधण्यात देणार नाही का? काय प्रॉब्लेम होता? आणि हा इश्यू फक्त कमलेश पटेल नावाच्या एका व्यक्तीनेच घडवून आणल्याचं संपूर्ण गावकऱ्यांचं म्हणणं आहे. कमलेश पटेलवर कारवाई होणार का?
अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना त्याच्यावर कारवाई का झाली?
नाही, आता जे गुन्हा दाखल झाला आहे त्या संदर्भात सुद्धा रितसर तपासणी केली जाणार आहे आणि कारवाई सुद्धा केली जाणार, अटक सुद्धा केली जाणार जे कोणी संबंधित आहे.
सर, उद्या तुम्ही जाणार का
परवानग्याबद्दलचा तुम्ही बोलत नाही आहात.
आता दुपारी जे आपली चर्चा झाली त्या संदर्भात बैठक ठेवण्यात आली होती, लेकिन त्याच्यानंतर आता न्यू डेव्हलपमेंट आलेला आहे. आता आपण असंच करणार आहे काय सिच्युएशन आहे आणि काय केलं पाहिजे, त्याच्यानंतर परिस्थिती बदलली. ठीक आहे, okay,
गाव में शाम
sir,
thank you,
लगाया
परवानग्यांबद्दल होत्या का?
thank you.
S R P नहीं, आर सी लगाई है, बाकी फोर्स
कितनी फोर्स लगाई आपने? फोर्स कितनी लगाई है?
परवानगीचा विषय असा आहे की पहिली परवानगी तो ग्रामपंचायत आणि ग्रामसभाची असते,
अभी कम से कम पचास से साठ लोगों को दे ही रहा हूँ,
सर, आंदोलन किती गंभीर आहे?
त्यांनाच परवानगी दिली पाहिजे.
उसको और बढ़ाने वाला हूँ,
त्या दिली होती त्यावेळी.
पचास से साठ.
साहेब, फक्त एक असं होतं का आता हे जे आंदोलक तितर बितर झाले आहे, ते घरी पोहोचले म्हणजे शहरातच आहे, कुठं कुठे भागात की शहराच्या बाहेर?
हम्म.
कारण आम्ही आंदोलकांशी आता जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी असं सांगितलं की उद्या आम्ही पुन्हा इथे येऊ आणि पुन्हा इथे याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू.
त्या, त्या विषयावर सिच्युएशन आता असेस केली जाणार आहे, असं असेसमेंट केलं जाणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, प्रवेशद्वाराच्या मुद्द्यावर आता जो आहे फोकस काय मुद्दा निघाला किंवा उद्या मग आता दोन्ही पक्षाची बैठक होणार आहे का? उद्या परवा नरवा त्या संदर्भात काय भूमिका आहे?
आता त्या संदर्भात आता काय दुपारीच ह्या विषयावर डिसिजन घेण्यात आला होता, त्याच्यानंतर परिस्थिती बदलली आहे. आता आपण परत असेसमेंट करू की उद्या ठेवायची की नाही ठेवायची. ठीक आहे, thank you.
हा, पाहिजे मला.